नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव श्रीराम चांडक, मी Farmsons Agri Solution प्रतिनिधी. अं, या काकांनी आपल्या कंपनीचं अमिनोसील हे प्रोडक्ट वापरलं होतं. त्यांच्याकडून आज आपण जाणून घेऊया त्यांना कसा रिझल्ट वाटला आहे याबद्दल.
नमस्कार, माझे नाव बापूराव संदीपान जगताप, म, राहणार वरवडे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी एकोणचाळीस शहात्तर चोपन्न. मी कांदा फवारताना अ, गोल आणि ट्रगा सुपर हे दोन्ही फवारत होतो. त्याचा जरा शॉक बसत वाट वाटला होता, परंतु मला साहेब हे भेटले आणि साहेबांनी मला सांगितलं की बाबा अमिनिस कंपनीचं अम अमिनो सिल हे त्या तणनाशकात फवारा आणि फवारल्यानंतर मला रिझल्ट सांगा. तरी ती हे फवारल्यापासून कांद्याला कुठली पीळ पडणे किंवा पात पिवळी पडणे हे असं काय प्रकार झालेला नाही. कांदा हा व- खडा उभा आहे, चांगला आहे आणि चांगली दर्जेदार म, वाटतोय. त्यामुळं हेच वापरण्यासाठी काय हरकत नाही शेतकऱ्यांनी. हीच नम्र विनंती. ठीक आहे.